सर्वांना नमस्कार. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे. सिस्टम GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आपण प्रश्नातील कंपनीच्या सर्व पॅरामीटर्सचे अधिक तपशीलवार परीक्षण करू शकता. आता आपण कंपनीचे सध्याचे मूलभूत निर्देशक पाहू. Rhythm Pharmaceuticals, टिकर RYTM. हे पुनरावलोकन 07 जून 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था Rhythm Pharmaceuticals उपवर्गातील आहे. फार्म मेटाबॉलिझम 33 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, जी अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. उणे 10 पैकी 9.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल उणे 3 ते 1 गुण आहे. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजारामध्ये आपण पाहू शकता की संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल 1.9 गुण आहे. उणे रेटिंग विरुद्ध कंपनीसाठी 9.5 गुण Rhythm Pharmaceuticals. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून Rhythm Pharmaceuticals Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की 12 महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स Rhythm Pharmaceuticals Inc 76.5% गतिशीलता दर्शविली. 42% उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल Rhythm Pharmaceuticals Inc 4.33 अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल $59 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $0.02 अब्ज आहे. $11 अब्जच्या ताळेबंद भांडवलासह उपश्रेणी $11 अब्ज किमतीची आहे. बाजार आणि ताळेबंद भांडवलीकरण संभागांची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. शेअर Rhythm Pharmaceuticals Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपवर्गात 7.388% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 0.177% आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.259 अब्ज आर्थिक दायित्वे आहेत.
कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या 1361% आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांसाठी परिणाम खूप वाईट -2 गुण. कंपनीच्या शेअरच्या किमती आणि कमाईचे गुणोत्तर 0 आहे. उपवर्ग 0 मध्ये सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$174 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित नफा अज्ञात आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 31.7 आहे. उपवर्गातील सरासरी 11.1 आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तरांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $140 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंड निर्देशकाचे मूल्यमापन खराब -1 पॉइंट. सीमांतता उणे आहे 127.1%, उणेच्या उपवर्गात सरासरी 56.6%. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 3.519% आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 110% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 15,312 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी 7,294 हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे 614.5 हजार डॉलर्स. उपवर्गासाठी सरासरीसह वजा 372.9 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $483,000 आहे.
उपश्रेणीमध्ये $659,000. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन टोलेट वजा 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 8.7% आहे. उपवर्गासाठी सरासरी 11.5%. सूचक 14 कंपनीसाठी 64% पातळी दाखवते Rhythm Pharmaceuticals Inc. तर उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 56% आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्यांकन सुमारे $68.12 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $83.43 आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये पूर्णपणे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. शेअर्सच्या विश्लेषणावर आधारित Rhythm Pharmaceuticals माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर $68.11 वर घसरण उघडण्यासाठी ऑर्डर करार खुला आहे, कारण कंपनीचे मूल्यांकन खूपच कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन अकिमच्या निर्देशांक मूल्यांकन पद्धती वापरून केले गेले. 58.42 वर नफा घ्या. स्टॉप लॉस 77.8 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 07 जुलै 2025 रोजी झालेल्या ट्रेडिंगच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर MDXG मुख्य खरेदी व्यवहार होईल. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, बेस किंवा बॅलन्सिंग विरुद्ध क्रम शेवटच्या किमतीवर निश्चित केला जातो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.